क्रियापद. क्रियापद म्हणजेच काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. जसा बोर्डावर लिहिलं आहे की काय, स्वाती निबंध लिहिते. तर स्वाती निबंध लिहिते, तर लिहिते काय आहे? क्रियापद आहे. जसा मनोज पतंग उडवितो, उडवितो हा काय आहे? क्रियापद आहे. मधु अभ्यास करतो, करतो काय आहे? क्रियापद आहे. म्हणजेच वाक्याचा जो अर्थ पूर्ण करतो असा जो क्रियासूचक शब्द जो असतो त्याला काय म्हणतात? क्रियापद असे म्हणतात. आणि धातू म्हणजेच काय? क्रियापदाच्या मूळ रूपाला धातू असे म्हणतात. काय म्हणतात? जसा लिहतेचा लिह काय, मरतोचा मर काय, उठतोचा उठ काय, झोपतोचा झोप काय, खातोचा खा काय, जातोचा जा काय. अशा प्रकारे समजला धातू म्हणजे काय? समजला?